श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे पंचेचाळीसवर निरूपण पाहणार आहोत. साळकृत कन्यादान, साळकृत कन्यादान, पृथ्वीदानाच्या समान, पृथ्वीदानाच्या समान. परिते न कळो या मुडा, परिते न कळो या मुडा, येईल कळो भोग पुडा, येईल कळो भोग पुडा. आचारता कर्म, आचारता कर्म, भरे पोट राहे धर्म, भरे पोट राहे धर्म. सत्या देव साहे, सत्या देव साहे, ऐसे करो निया पाहे, ऐसे करो निया पाहे. आन मान धन, अन्न मान धन, हे तो परा प्रारब्धा आधीन, हे तो प्रारब्धाधीन. तुका मने सोसे, तुका मने सोसे, दुःखाता पुढे नासे, दुःखाता पुढे नासे. परिते न कळोया मुडा, परिते न कळोया मुडा, येईल कळो भोग पुडा, येईल कळो भोग पुडा. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, साळकृत कन्यादान, साळकृत कन्यादान, पृथ्वीदानाच्या समान, पृथ्वीदानाच्या समान. कारण महाराज या संपूर्ण अभंगामधून ज्या मनुष्याला हव्यास आणि लोभ असा रोग झालेला आहे अशा मनुष्याबद्दल बोलतात. आता ज्याला असा रोग झालेला आहे तो कसा वागतो, त्याचं वागणं कसं राहतं त्याच्या जीवनामध्ये, त्याला वागतो त्याच्या जीवनामध्ये, त्याची त्याला त्याच्या जीवनामध्ये कळत नाही. त्याचं वाईट व्हायलेलं आहे, त्याचं अनहित अहित व्हायलेलं आहे, हे त्याच्या जीवनामध्ये त्याला कसं कळणार, त्याच्या जीवनामध्ये त्याला कळत नाही. म्हणून त्याच्या जीवनामध्ये हित होईल का अहित होईल का हे त्याच्या जीवनामध्ये कळत नसल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये सर्व अधर्मच त्याच्या जीवनामध्ये घडत राहतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये हा जो रोग झालेला आहे, जोपर्यंत त्या रोगाला तुमच्या जीवनामध्ये इलाज करणार नाही, त्या डॉ चांगल्या डॉक्टरकडे तुमच्या जीवनामध्ये जाणार नाही, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुमचा संसारही धड होणार नाही आणि तुमचा परमार्थही धड होणार नाही. म्हणून निवृत्तीनाथ महाराज काय म्हणतात ते पहा. नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया, न भरे पालते वज्रमडी येले, जीवन घातले न भरे भे न भरे घटी. कारण नव्हे ते पोसणे नव्हे ते साधन.
आपल्याला नव्हे म्हणजे साधन काय, भक्तीचं खरं साधन काय हे आपल्या जीवनामध्ये कळायला तयार नाही. कारण का आपल्या जीवनामध्ये नव्हे ते पोसणे, नव्हे ते साधन, नव्हे म्हणजे पोसणे म्हणजे हा आजार आहे. जोपर्यंत ह्या आजाराला तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या चांगल्या डॉक्टरकडे जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सुखी होणार नाहीत, समाधानी होणार नाहीत. म्हणून हा लोभ आणि हा हव्यास जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये हा आजार जाणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला संसारही कळणार नाही आणि परमार्थही कळणार कळणार नाही. म्हणून आजकाल जे गावगाव, आता उदाहरणार्थ रामकथा चालू आहेत. आता मला सांगा, रामकथा चालू आहे, राम तुम्ही एक वचनी आहे, एक पत्नी आहे, एक बाणी आहे तुमच्या जीवनामध्ये मानता. रामाला म्हणजे एकच त्यानं सीतेशिवाय दुसरं लग्न केलं नाही. मग तुमच्या प्रत्येक गावामध्ये जे रामायण चालू आहे त्या रामायणामध्ये सीतेचं लग्न का, त्या रामाचं लग्न डबल डबल का लावता तुम्ही? किती बर किती लग्न लावता? दरवर्षी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये हे रामायण चालू आहे आणि त्या रामायणामध्ये रामाचं लग्न आहे, सीतेची विदाई आहे, सगळ्या स्त्रिया रडतात सीता जायल्यानंतर. काय ती महाराज तुम्हाला येड्यात काढतो, तुम्ही येड्यात निघता तुमच्या जीवनामध्ये. म्हणजे हा तुमचा आजार आहे, तुमचा हा लोभ आजार आहे. तुम्हाला सांगतो उद्या सीतेचं लग्न आहे, रामाचं लग्न आहे, चल चांगले कपडे घालून या, आयराला घेऊन या, म्हणजे काय आहे चाललेलं आहे. आता भागवत कथा चालू आहे. आता भागवत कथा कोणाला सांगितलेली आहे? कारण गीता वेगळी आणि भागवत वेगळं. उद्धवाला सांगितलेली भागवत आहे. भागवत उद्धव हा वैराग्यवान पुरुष आहे. मग वैराग्यवान पुरुषाला सांगितलेली गीता, त्या भगवान श्रीकृष्णाचा हजार वेळेस लोक लग्न लावतात, त्या लग्नामध्ये लगे थटून त्याच्या जातात कथेमध्ये. काय चाललेलं आहे तुमच्या जीवनामध्ये? म्हणून नव्हे ते पोसणे, नव्हे ते साधन, उपदेशा खून वेगळी रया, न भदे पालते वज्रमडी येले, जीवन घातले न भरे घटी. अख्खं जीवन त्याच्यामध्ये तुम्ही, कारण ज्ञानाचं पाणी त्याच्यात एक थेंबसुद्धा साचत नाही. म्हणून निवृत्तीनाथ महाराज कधी न बोलणारे एवढे श्रेष्ठ बोलतात. काय म्हणतात ते? येवणीशी प्रसिद्ध मडी येले. कारण हे जे आपलं मडकं आहे फक्त जन्म मरणाच्या येवणीसाठी प्रसिद्ध आहे या जगामध्ये म्हणतात. म्हणजे आपल्याला संसार कळालेला नाही, परमार्थ आपल्या जीवनामध्ये कळालेला नाही. म्हणून महाराजांनी कठोर असं बोललेलं आहे. महाराजांनी उदाहरण दिलं आहे, साळकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान. जो बाप आपल्या मुलीची लग्न करतो. आता मा महाराजांनी काय सांगतात, महाराज सांगतात की त्या मुलीनं तिच्या जीवनामध्ये तिचा जोडीदार निवडला पाहिजे आणि त्या जोडीदार निवडल्यानंतर त्या बापानं फक्त त्या मुला आणि मुलीला, कारण आपली कन्या आहे आणि आपला जो जावई आहे त्याच्या आ आपल्या ऐपतीप्रमाणे, उगाच शंभर तोळे सोनं घालीन म्हणत आपली ऐपत नसल्यावर कुठलं घालायचं, आपली ऐपत असेल त्या ऐपतीप्रमाणे मुला मुलीच्या अंगावर सोनं घालणे, त्याला नवीन कपडे त्यांना घालून घालणे आणि त्या मुलीला आपल्या, कारण त्या मुलाला कन्या आपल्या जीवनामध्ये दान दिलं पाहिजे आणि ह्या मुलाला दान दिल्यानंतर ते दान तुमच्या जीवनामध्ये भूमिदान होतं. भूमिदान केल्याचं तुमच्या जीवनामध्ये त्या बापाला पुण्य मिळतं. आपल्या जीवनामध्ये असं दान करता का आपण? आपण हुंडा दान, पैसे दान देतो, धन दान देतो आपल्या जीवनामध्ये, ते दान तुमच्या जीवनामध्ये होत नाही, ते तुमच्या जीवनामध्ये अधर्म होतो. अधर्म तुमच्या जीवनामध्ये केल्यानंतर त्याचे परिणाम तुमच्या जीवनामध्ये भोगावेच लागणार आहेत, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, परिते न कळे या मुढा, येईल कळो भोग पुढा. आता महाराज म्हणतात ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कारण मान आणि अपमान पचवायची हिंमत नाही, ज्याला लोभ आणि हव्यास त्याच्या जीवनामध्ये झालेला आहे. आता त्याच्या जीवनामध्ये त्या बापानं काय केलं की आपल्या कन्येची विक्री केली आणि जो ज्या ज्या मुलाच्या बापानं पैसे घेतले दोघांनीही व्यवहार केला त्यांच्या जीवनामध्ये द्रव्याचा लोभापोटी दोघांनी घे एकानं दिलं आणि एकानं घेतलं. त्यांच्या जीवनामध्ये ही नीती राहिली नाही, अनीती त्यांच्या जीवनामध्ये झालेली आहे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये आता जे पुढे कर्म होणार आहे, कारण ते कर्म पहिलं कर्म तर त्यांच्या जीवनामध्ये झालं, जे कर्म तुमच्या जीवनामध्ये अधर्मानं झालेलं आहे, अनीतीनं तुमच्या जीवनामध्ये झालेलं आहे, त्याचं फळ तुमच्या जीवनामध्ये रडी असतं. ते फळ, त्या फळाचे परिणाम तुमच्या जीवनामध्ये भोगण्यासाठी प्रत्येक मनुष्यानं रडी राहावं. मग ते चांगले आहेत वाईट आहेत ते तुमच्या कर्मानुसार आहे. तुम्ही जसं कर्म करता त्या कर्मानुसार तुमच्या जीवनामध्ये भो फळ तुमच्या जीवनामध्ये भोगावेच लागतात. संसारात चांगलं करा, परमार्थात चांगलं करा, वाईट जर आपल्याला चांगलं आणि वाईटच कळत नसेल तर आपल्या जीवनामध्ये चांगलं कसं होईल? कारण आपण आता म्हटलं की रामकथा आपल्या जीवनामध्ये ठेवा. बरं, रामकथा ठेवलं तर कोणता राम?
माऊली बार बार वेळ सांगतात, तैसा हृदयामी रामू असता सर्व सुखाचा रामू, भ्रांतीशी कामू विषयावरी. अरे जोपर्यंत तुम्हाला ह्या हृदयातला राम कळणार नाही, जोपर्यंत आत्मा राम प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळत नाही, तोपर्यंत या जगामध्ये चराचरामध्ये नटलेला राम तुमच्या जीवनामध्ये कधी कळणार आहे? कारण ही ज्ञानेश्वरी वाचा, जगद्गुरु तुकोबारायाचा गाथा वाचा नीट, तुमचा माथा तुमच्या जीवनामध्ये ठीक झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आचरता कर्म आचरता कर्म, भरे पोट राहे धर्म, भरे पोट राहे धर्म. जर आपल्या जीवनामध्ये, कारण शास्त्रानं सांगितलेल्या वर्णाश्रमानुसार धर्माप्रमाणे, कारण शास्त्र जे सांगतं चार आपले जे आश्रम आहेत त्या आश्रमाप्रमाणे जे शास्त्र सांगते त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जे स्वकर्म, आपल्या स्वतःच्या वाटेला जे कर्म आलेलं, स्वकर्म म्हणजे काही दुसरं कर्म नाही, आपल्या प्रारब्धानुसार जे आपल्या वाटेला कर्म आलेलं आहे तेच कर्म कर्म तुमच्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे करणे आणि झालेलं कर्म तुमच्या जीवनामध्ये ते तुमच्या जीवनामध्ये भगवंताला वाहणे, तेच कर्म तुमच्या जीवनामध्ये तुमचं चरित्र बनतं, तेच कर्म तुमच्या जीवनामध्ये पुण्य होतं आणि त्याच कर्मानं तुमच्या जीवनामध्ये धर्म घडत असतो. तुम्ही तुमचं, कारण तुमच्या प्रारब्धानुसार कर्म वेगळं आलेलं आहे आणि तुम्ही दाखविण्याचा, या जगामध्ये दाखविण्याचाच माणूस जास्त प्रयत्न करता. माझ्याकडं ज्ञान नाही, पण मी मी असं समजतो की मला काय सर्व भगवद्गीताच मुकुदगा आहे मुकुदगत आहे, चार शास्त्र मुकुदगत आहे, मला साक्षात भगवंत माझ्याशी दररोज सकाळ संध्याकाळ बोलतो आहे, या भावनेने मी माझ्या जगामध्ये बोलत असतो. श्रीमंतबद्दल बी काहीच नसतं ह्याच्यापाशी, पण अशी श्रीमंती दाखवतो माझ्याकडे काय कमी आहे, म्हणजे नाही ती दाखविण्याचा आहे जी वस्तू स्थिती आहे आप. हो, तुम्ही कसे आहात कसे नाही, तुमच्या डोळ्यानं तुमची डोळ्याची भाषा, तुमच्या डोळ्याची भाषा वेगळी असते, हृदयाची भाषा वेगळी असते, मुखाची भाषा वेगळी असते आणि तुम्ही प्रत्यक्ष काय आहात हे समोरच्या माणसाला सांगण्याची गरज राहत नाही. ते त्या प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळत असतं. मग आपल्या जीवनामध्ये जर, कारण शास्त्राच्या नीतीप्रमाणे, धर्माच्या नीतीप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म झालं नसेल, आपण आपल्या जीवनामध्ये स्वधर्माचं म्हणजे आपल्याला आपल्या मागील प्रारब्धानुसार जे वाट्याला आलेलं कर्म आहे ते प्रामाणिकपणे आपल्या जीवनामध्ये जर केलं नसेल, तर आपण चरित्रहीन आहात. आपल्या जीवनामध्ये धर्माचं पालन झालेलं नाही. त्या कर्माचे भोग भोगण्यासाठी आपल्या जीवनामध्ये रडी राहावं लागतं, त्याचे परिणाम आपल्या जीवनामध्ये भोगावेच लागतात, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सत्यादेव साहे सत्यादेव साहे ऐसे करोनिया पाहे, ऐसे करोनिया पाहे. कारण आपल्या जीवनामध्ये देव, कारण सत्याला साथ देणारा देव आहे. म्हणून सत्य आपल्या जीवनामध्ये काही झालं तर सत्याची संगत आपल्या जीवनामध्ये सोडू नये. आपण सत्य सोडून दुसरं काहीही आपल्या जीवनामध्ये केलं तर सत्य सोडू नये. संसारात आपले किती हाल होऊ द्या, परमार्थात होऊ द्या, आपण सत्याची कास धरून आपल्या जीवनामध्ये संसार करावा, परमार्थ करावा करावा. त्यामध्ये आपला प्राणही गेला तरी चालेल बेहतर, पण सत्य आपल्या जीवनामध्ये सोडू नये, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अन्न मान धन अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन, हे तो प्रारब्धाधीन. आता महाराज सांगतात अन्न आहे, मान आहे, धन हे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रारब्धा, तुमचं जे प्रारब्ध आहे त्या प्रारब्धाच्या अधीन तुमच्या जीवनामध्ये मिळत असतं. आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध बदलण्याची ताकद आहे, पण त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करावं लागतं. मागील प्रारब्ध तर आपल्याला भोगावंच लागतं, पण ते प्रारब्ध आपल्याला बदलता येतं, कारण आपल्या कर्मावर आधारून आधारित आहे. कारण प्रारब्ध बदलण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, कारण आपण भगवंतच आहोत. भगवंता एवढेच अधिकार आपल्याला आहेत, पण त्या अधिकाराचा वापर आपल्या जीवनामध्ये करता आला पाहिजे. आपल्याला आपल्या स्वस्वरूपाची ओळख आपल्या जीवनामध्ये करून घेतली पाहिजे. संताची संगत आपल्या जीवनामध्ये घडली पाहिजे. हे जर आपल्या जीवनामध्ये घडलं तर आपल्याला आपलं प्रारब्ध बदलता येतं, दुसऱ्याचं सुद्धा प्रारब्ध आपल्या जीवनामध्ये बदलता येतं. एवढी ताकद इथं जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्याला तेवढे अधिकार आहेत, पण त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये सत्याची कास धरून आपल्या जीवनामध्ये कर्म करावं लागतं. त्यामध्ये आपल्याला अनेक प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात, कठीण प्रसंग येतात. त्या प्रसंगामध्ये आपलं धैर्य, मनोबल आपलं न ढळलं पाहिजे.
आपली जेवढी भगवंत परीक्षा देईल त्या परीक्षामध्ये आपण उत्तीर्ण झालं पाहिजे, त्यावेळेस हे आपल्या जीवनामध्ये शक्य आहे. अन्यथा आपलं जे मागील प्रारब्ध आहे त्याप्रमाणे अन्न, मान, धन हे आपल्या जीवनामध्ये मिळत असतात, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे सोसे, तुका म्हणे सोसे, दुःखाता पुढे नासे, दुःखाता पुढे नासे. कोणतीही गोष्ट आपल्या जीवनामध्ये जर घडत असेल तर आपलं काय आहे, आपल्या जीवनामध्ये लोभ, हव्यास, मोह हे आपल्या जीवनामध्ये सोडून दिल्याशिवाय आपल्याला या दुःखामधून मुक्तच होता येत नाही. कारण ह्या दुःखामधून मुक्त होण्यासाठी भगवद्गीतेमध्ये भगवंतानं जो कर्मयोग सांगितला आहे बाराव्या अध्यायामध्ये, वाचावा तुम्ही, मी काय सांगू शकत नाही, कारण मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. ह्याच्यावर मी उदाहरण देतो, लोभी माणसाचं उदाहरण देतो. लोभी माणूस कसा असतो आणि त्याच्या जीवनामध्ये ह्या लोभ माणसाला कुठं नेऊन ठेवतो. माझ्यासारखा एक साधू, माझ्यासारखा साधू असल्यावर एक वेश्या, वेश्यानं ती आली आणि तिनं मला प्रश्न विचारला की बाप महाराज, पापाचा बाप कोण आहे सांगा. आता मी सर्व शास्त्र काढून पाहिलं, शास्त्रामध्ये कुठं लिहिलं नाही पापाचा बाप फलाना आहे म्हणून. मी सर्व शास्त्र काढले, मला कुठं शास्त्रामध्ये पापाचा बाप मिळाला नाही. मग त्या बाईनं सांगितलं होतं की बाबा महाराज, ह्याचं उत्तर जर दिला तर मी तुला शंभर मोहरा देते. आता मला त्या शंभर मोहराची, सोन्याच्या मोहरा याची लालूच लागल्यामुळे मी सर्व शास्त्र आठ दिवस परेशान झालो. माझ्या जीवनामध्ये कुठंच शास्त्रामध्ये सापडलं नाही की पापाचा बाप हा आहे म्हणून. मग शेवटी त्या मोहरा, सोन्याच्या मोहराच्या लालचीनं मी त्या बाईचं घर पाहत पाहत गेलो तिच्या दारामध्ये. म्हणलं आपल्याला दारामध्ये जायला तर काय हरकत आहे, की दारामध्ये गेलो आणि सांगितलं की हे शास्त्रामध्ये कुठंच नाही बाई, ह्या पापाचा बाप कोण आहे म्हणून. त्याने म्हणले ठीक आहे महाराज, तुम्ही बरोबर आहे, शास्त्रामध्ये कुठं नाही हे बरोबर आहे, पण तुम्ही इथं माझ्या दारापर्यंत आलात हे आणि हे प्रामाणिकपणे मला सांगितलं, हे शंभर मोहरा तुम्ही घेऊन जावा म्हणले. घेऊन गेले. माझी एक विनंती आहे म्हणले की मी तुम्हाला दोनशे मोहरा देते, उद्या माझ्या घरात आलं तर तुमचे पाय जर माझ्या घराला लागले तर माझं घर पवित्र होईल, असं ती वेश्या म्हटली. ह्यानं म्हणला ठीक आहे म्हणला, काय फरक पडला म्हणला, तिच्या दारात गेलो शंभर मोहरा मिळाल्या, आता घरात गेल्यावर जर दोनशे मोहरा मिळत असतील तर काय फरक पडला म्हणलं. मग ठीक आहे म्हणला. मग शिष्यालाही सांगितलं की दुसऱ्या दिवशी म्हणला ठीक आहे, त्या बाईच्या घरामध्ये जाण्याचं काय मतलब आहे म्हणला, जाऊ दे. मग त्या दुसऱ्या दिवशी त्या बाईच्या घरात गेला. त्या बाईनं आल्यानंतर ठीक आहे महाराज, माझं घर पवित्र झालं, ही दोनशे मोहरा तुम्हाला म्हणून तिनं ते दोनशे मोहरा दान दिल्या.
पण तिनं सांगितलं की महाराज तुम्ही माझ्या घरात आलातच आता, पण आता जर माझ्या घरामध्ये तुम्ही उद्या आलात आणि माझ्या पलंगावर बसला तर मी तुम्हाला तीनशे मोहरा देते म्हणले. आता म्हणला ठीक आहे म्हणला, आता घरात तर आलो म्हणला, आधी अंगणात आलो आता घरात आलो म्हणला, तिच्या पलंगावर बसायला तर का हरकत नाही मला, तीनशे मोहरा मिळालेले आहेत. उद्या मग ठीक आहे म्हणला, उद्या आपण बाईच्या पलंगावर बसायचं. मग दुसऱ्या दिवशी गेला, त्या बाईच्या पलंगावर बसला. पलंगावर बसल्यावर महाराज म्हणले माझं माझं घर पवित्र झालं, माझा पलंग पवित्र झाला. महाराज ठीक आहे म्हणले, माझ्या पलंगावर बसलात महाराज, उद्या तुम्ही जर माझ्या घरी आलात आणि माझ्या हाताने एक ग्लास पाणी पिलात तर तुम्हाला चारशे मोहरा देते. अरे म्हणला काय फरक पडला म्हणला, आता पलंगावर तो बसलो म्हणला आणि एक गिलास पाणी पिल्यानंतर काय फरक पडणार आहे म्हणला. दुसऱ्या दिवशी अजून परत गेला आणि तिच्या हातचं एक ग्लास पाणी पिला. आता पाणी पिल्यानंतर ती महाराज म्हणले ठीक आहे. महाराज म्हणले तुम्ही आता माझ्या घरी आलात, माझ्या पलंगावर बसलात, माझ्या हातचं पाणी पिलात, माझी एक इच्छा आहे म्हणले की मी कारण सुन माझ्या कारण स्नान करते, माझ्या अंगावरून डोक्यावरून मी घेऊन स्नान करते आणि मला तुम्हाला सुंदर असं स्वयंपाक करते. <coughs> दोन ग्ला दोन घास माझ्या हातचे जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खाल्लात तर मी तुम्हाला सहाशे मोहरा देतो म्हणले. आता मला ठीक आहे, पाणीच पिले म्हणला, त्या आता काय फरक पडतं म्हणला दोन घास खाल्ल्यानं. आणि ठीक आहे म्हणले, दोन घास खायला काय हरकत नाही. हो ठीक आहे म्हणला, उद्या मी सुंदर या म्हणले महाराज तुम्ही, मीही सुंदर असं स्नान करून कारण स्वयंपाक ताजं पाणी आणते म्हणले तुमच्यासाठी, सगळं स्वच्छ घर स्वच्छ करून तुम्हाला मी स्वयंपाक करते. तिनं आपलं घर स्वच्छ केलेलं आहे, आंघोळ केलेली आहे आणि स्वयंपाक केलेला आहे, ताट दोघांनी वाढलेलं आहे. एक घास तिनं आपल्या हातात घेतला आणि महाराजाच्या तोंडासमोर नेला आणि महाराजाला म्हणले महाराज तू हात घास खाणार इतक्यात त्या बाईनं हात माघार घेतला. महाराज म्हणले पापाचा बाप तुम्हाला कळालं का, ह्याचं उत्तर हे आहे म्हणले, तुम्ही अंगणापासून माझ्या पार जेवण्यापर्यंत आलात, कारण कशामुळं आलात तर लोभ तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या मोहराचा सोन्याच्या मोहराचा लोभ तुमच्या जीवनामध्ये निर्माण झाला, म्हणून तुम्ही आज माझ्या हातचं जेवायला सुद्धा तयार झालात म्हणले. पण मला हे अधर्म माझ्या जीवनामध्ये नको आहे. मला ह्याचं उत्तर हवं होतं की पापाचा बाप हा लोभ आहे, म्हणून आपल्या जीवनामध्ये हा पापाचा बाप लोभ आहे.
हा लोभ आपल्या जीवनामध्ये कुठं नेऊन ठेवील हे काही सांगता येत नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.